समाचार सांगत असताना हनुमंतरायाचं हृदय द्रावल्या गेलं. हनुमंतराय म्हणतात, प्रभू, जानकी मातेनं सांगितलं, एक दिवस जरी उशीर झाला ना, प्राणत्याग करील. मातेला त्या ठिकाणी सीता माता एक क्षणही तुमच्याशिवाय राहू शकत नाही प्रभू. पती पत्नीच्या मध्ये असलेला संबंध गोड हनुमंतराय वर्णन करतात. हालाकी ब्रह्मचारी आहे, पण सीतामाईचं असलेल्या प्रेमाचं वर्णन करत असताना स्वतः प्रभू रडतात. माझ्या सीतेनं काय काय सांगितलं रे? काही नाही देवा, तुमची सारखी वाट पाहत आहे. अटती यद्भवान नन्निकाननं तुटिर्युगायते त्वामपश्यताम् जडौ दीक्षितां पश्यं कृदृश्यां.